अपहृत मुलीच्या शोधासाठी आटपाडी पोलीस ठाण्यासमोर नातेवाईकांचा ठिय्या आंदोलन. एक अपहरण झालेल्या मुलीच्या शोधासाठी संतप्त नातेवाईकांनी SANGLI च्या आटपाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. पोलीस ठाण्याच्या दारातच ठिय्या मारत जेलमध्ये टाकण्याची मागणी करण्यात येत आहे. आंदोलकांच्या या भूमिकेमुळे पोलीस ठाण्याचा दरवाजा सुमारे 1 तासांपासून बंद आहे. आटपाडी तालुक्यातील एका मुलीचं अपहरण झाल्याची तक्रार आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली होती. मात्र पोलिसांच्याकडून या मुलीचा शोध घेण्यात येत नसल्याचा आरोप करत गेल्या 2 दिवसांपासून आटपाडी तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याने संतप्त झालेल्या मुलीच्या नातेवाईकांनी थेट पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं आहे.
आम्हाला न्याय हवा आहे, आमची मुलगी आम्हाला परत पाहिजे. आज तपास 2 महिने झालं त्यांना दिलेला आहे की त्यांनी तपास चालू आहे का नाही, आणि त्यांनी नुसतं हाय चालू म्हणतात. आमची मुलगी 2 महिन्यात का आली नाही? ते आम्हाला
7 एप्रिलला आम्ही नोंद केलेली आहे त्याची, तरी पण ह्यांनी काहीच काही म्हणजे काहीच तपास केलेला नाही. हे मध्ये फक्त बघतो धावतो. 3 दिवस मुलीचा बाप तिथं बसलेला आहे, तरीही कोण तिकडं एकही कोणी बघायला गेलं नाही.
उपोषणला बसलाय, त्याच्यात पाणी नाही, तोंडात काय नाही.
तिकडे ह्यांची टीम एकही बघायला गेली नाही. मग काय करते पोलीस खातं हे?
आमची मुलगी आम्हाला हवे, बाकीचं आम्हाला काय नको.
मुलगी हवी आहे आम्हाला, बाकी कोणीही नको आहे आम्हाला.
आम्हाला मुलगी इथं हजर पाहिजे. किती दिवस आम्ही गप बसायचं? बसून बसून ह्याच्यासाठी आम्हाला आंदोलन ना उपोषण बसायची गरज वेळ ह्याने येऊ द्यायला नाही पाहिजे होती.
एका मुलीला असं केलं, दुसरी मुली कशी आम्ही शिकू शकणार?
का येऊ दिले?
ही वेळ का सरकार न्याय.
सरकार आहे का नाही? हो, सरकारच्या हातात काय नाही, नाही नाही. गरीब
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते ती कशासाठी लाडकी बहीण पाहिजे? मुलगी हवी आहे. कशाला मुलगी हवी आहे?
आम्हाला न्याय मिळवून द्यायचा. हे न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही तुम्ही सरकार आहे कशावर सिद्ध करणार?
आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलू शकत नाही.
नाही, आम्हाला न्याय पाहिजे इथं.
न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काय नको आहे.
आमची मुलगी इथं आम्हाला हजर पाहिजे.
आता इथं तुम्ही इथं कशासाठी आलाय तुम्ही आता?
खासदार आमदारची मुलगी गेली काय भेटणार तुम्हाला?
आम्ही मुलगी, आम्हाला न्याय पाहिजे इथं.
मुलगी आम्हाला पाहिजे.
मुलगी हवी आहे आमची. आमची मुलगी नाही म्हणताना आम्ही इथं पत्र आलो.
2 महिने झालं पूर्ण.
2 महिने झाला आम्ही ते प्रयत्न चालू आहे त्याचा. नुसता आम्हाला मुलगी हवे.
मुलगी हवी आहे आम्हाला, न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काय नको आहे. एक मुलगी गेली तुम्ही रद्द ही केलं ना, परत दुसरे गेलं तर काय करणार तुम्ही?
ते काय करणार आहे? आटपाडी पोलीस स्टेशनला एवढे दिवस दिलेला काय तुम्ही विचार केला नाही या मुलीचा? 2 महिने झाले नुसता तपासच चालू आहे म्हणून सांगतात.
हां, आणि काम होत नाही तर सोडा खुर्च्या ना, बसा खाली, नाही बांगड्या घालून फिरा म्हणा.
कशाला पाहिजे? आटपाडी पोलीस स्टेशन नको ना तुम्हाला. एक मुलगी शोधायला नाही, आरोपी मनुष्याला तर मी हे करू शकत नाही.
आटपाडी पोलीस स्टेशन कुठपर्यंत ही केस घालवली ही सांगाव त्यांनी. मुंबईत केसला माहिती नाही, पुण्यात माहिती नाही, कुठंच माहिती नाही सर. आम्ही कुणाच्या आशेवर बसायचं, कुणामोर पदर पसरायचा, या देशामोर पदर पसरायचा, या पोलिसांच्या मोर पसरायचा, आम्ही कुणामोर?
Bureau report, SBN Marathi, Atpadi.